बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हाच्या तीव्रतेनं डोळ्यांची जळजळ सुरू झालेली आहे. सोबतच कोरडेपणा आणि जळजळीमुळे रोज 1000 रुग्ण हे दवाखान्यात दाखल होत आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील तापमान सातत्यानं वाढतोय. 40 अंश सेल्सिअस आणि त्यापेक्षा जास्त आहे आणि त्यामुळेच इथल्या नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम झालाय. नागरिकांच्या डोळ्यांच्या अनेक समस्या या समोर येऊ लागल्या. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हाचा पारा चांगला वाढलाय आणि याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होतोय.
नक्की जगदीश, जर बघितलं छत्रपती संभाजीनगर मागे गत आठवड्यापासून जर बघितलं तर तापमान जे आहे ते 42 ते 40च्या पार जाताना पाहायला मिळालं. अक्षरशः 44 पर्यंत जे आहे ते छत्रपती संभाजीनगरचं.
विजय चिडे यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा चांगलाच वाढलेला आहे आणि त्याचा परिणाम इथल्या सर्वसामान्य जनतेच्या आरोग्यावर होतोय. डोळ्यांची जळजळ आणि कोरडेपणा हा जाणवतो, त्यामुळं रुग्णालयामध्ये मात्र रुग्णांची गर्दी दिसते. छत्रपती संभाजीनगरच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात उन्हाचा पारा हा संपूर्ण राज्यभरात उन्हाचा पारा हा चांगलाच वाढला आणि त्याचा परिणाम हा अनेकांच्या आरोग्यावर होताना दिसतोय. अनेक ठिकाणी उष्माघाताचा परिणाम सुद्धा जाणवतोय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये खास करून या जिल्ह्यामध्ये अनेकांना डोळ्यांचे आजार हे उद्भवू लागलेत. अनेकांच्या डोळ्यांची जळजळ होती आणि त्यामुळे उपचारासाठी मात्र रुग्णालयात प्रचंड गर्दी असल्याचं दिसतंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक रुग्णालयांमध्ये डोळ्यांवर उपचार करण्यासाठी मोठ्या संख्येनं रुग्ण हे दवाखान्यात दाखल होत आहेत.